चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्यातील पहिला सण येतो तो नागपंचमी. तर नागपंचमी सणाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. नागपंचमी ही प्रत्येक जसा गाव बदलेल, जसं शहर बदलेल त्या पद्धतीने प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. त्या त्या भागाच्या पद्धतीनुसार पूजा केली जाते. तरीही आपल्या स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रानुसार पूजा कशी मांडतात व महत्त्व, कथा यातून आपण पाहणार आहोत. तरीही आपापल्या पद्धतीनुसार उपवास करावा. गुरुवारी आपल्याला उपवास पकडायचा आहे. तसेच बृहस्पती पूजन, जीवित्यांचं पूजन हे बृहस्पती पूजन, जीवित्या पूजन, नागनरसोबाचं जे चित्र आहे ते उद्या पूजन करायचं आहे गुरुवारी. आणि उपवास ही उद्या पकडायचा आहे. हा उपवास आपल्या भावाचा उपवास असं समजलं जातं. नागोबाला भाव म्हणून आपलं भाऊ या नात्याने आपण पूजन करत असतो, भावाचा उपवास पकडत असतो. आपली भारतीय संस्कृती ही विविध मानवतेने सृष्टीकडे प्रेमाने पाहायला आपल्याला शिकवते. भारतीय संस्कृतीमध्ये नागाची पूजा अनेक प्रकारे केली जाते. भगवान शंकरांनी आपल्या गळ्यात नाग धारण केलेला आहे. तर भगवान विष्णू हे शेषनागावर पहुडलेले असतात. तर गणपतीच्या कमरेस बंद म्हणून नागच असतो. तर नागोबांची उत्पत्ती कशी झाली त्याचा कथाभाग आपण पुढे पाहणार आहोत. तर उपवास हा उद्या गुरुवारी पकडायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी नागपंचमीचा नागोबाला वारुळाला जाऊन पूजून आल्यानंतर नागोबाचं जो आहे तो उपवास पुरणपोळ्याच्या नैवेद्यावरती सोडला जातो. आमच्या भागात तरी नागोबाचा उपवास हा नागपंचमी दिवशी पोळ्यांच्या स्वयंपाकावरती सोडला जातो. बऱ्याच ठिकाणी आपापल्या पद्धतीनुसार तुम्ही उपवास पकडावा. तर आता नागोबाची पूजन कसं करायचं हे पाहूयात. तर हे चित्र तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही अवश्य घेऊन या, तुम्हाला कोणत्याही दुकानात मिळून जाईल. तर भगवान नरसिंह हे आपल्याला पहिल्या रूपात दिसत आहेत, दुसऱ्या रूपात नागावर श्रीकृष्ण आहेत, तिसऱ्या रूपांमध्ये जीविते आहेत आणि बुध आणि बृहस्पती यांची भेट झालेली आपण तिसऱ्या चित्रात पाहतो. तर या चित्राचं पूजन हे उद्या केलं जातं. तसंच शुक्रवारीच नागपंचमी आलेली आहे व जीवितांचं पूजनसुद्धा आपल्याला शुक्रवारीच करायचं आहे. तर आपल्या केंद्रानुसार आहे ते तांदळाचे नाग नागिन व त्यांचे दोन छोटी पिल्लं या पद्धतीने आपल्या केंद्र दिंडोरी प्रणित मांडणी केली जाते. तसेच आपण बऱ्याच ठिकाणी नागोबाची मूर्ती आणून त्यांचं पूजन केलं जातं व आमच्या गावी मातीचा नागोबा बनवून आणून दिला जातो, त्याचं पूजन केलं जातं. ज्या त्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने याचं पूजन केलं जातं. आघाडा, हराळी यांची माळ करून घातली जाते. मला ती आत्ता मिळाली नाही त्यामुळे मी अर्पण केली नाही. तर नागोबाला सुद्धा आपल्याला आघाडा व हराळी अर्पण करायची आहे व जे आपण चित्र लावणार आहे तर हे श्रावण अमावस्येला काढायचं असतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला हे लावायचं आहे व श्रावण अमावस्येला हे काढायचं व वाहत्या प्रवाहामध्ये विसर्जित करायचं असतं.
तर हे उद्या लावा, त्याला जो तुम्ही काही नैवेद्य बनवाल तो नैवेद्य दाखवा व एखाद्या शनिवारी धपाट्याचा नैवेद्य या चित्राला दाखवायचा असतो. तर ही पद्धत मी आजी आमची असताना तेव्हापासून पाहिलेली आहे. आमच्या आत्या, आमची आई व मीही तसंच करते. दर म्हणजे श्रावण शनिवारपैकी एका तरी शनिवारी या चित्राला आपल्याला किंवा नरसिंह, नाग असतील, जीविते असतील, बुध बृहस्पती असतील यांना धपाट्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर नागपंचमीला आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर तांदळाचे नाग काढत नसतील तुम्ही ज्या त्या पद्धतीने आपण नागोबाचं पूजन करा. वारुळाला जाऊन नागोबांचं पूजन आमच्याकडेही करतात, आम्हीही नागपंचमीला वारुळाला जाऊन पूजन करणार आहेत. तर गरोदर स्त्रियांनी नागोबाला जायचं नसतं, त्यांचं पूजन करायचं नसतं. आणि उपवास पकडणं जमत असेल तर घरी तुम्ही उपवास पकडू शकता, नाही पकडलात तरीही चालेल. तर गरोदर स्त्रियांनी नागोबाला जायचं नसतं. त्यानंतर आता नागनागिन यांना हळदी कुंकू, त्यांच्या पिल्लांना हळदी कुंकू असेल, फूल असतील, त्याचबरोबर अक्षदा असेल, या वाहून घ्यायच्या, धूपदीप आपल्याला ओवाळायचा आहे. तर या पद्धतीने त्यांचे पूजन करून घ्यायचं आहे. आणि पूजन केल्यानंतर तुम्हाला जो पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही नागपंचमीला करणार तर तो नैवेद्य तुम्हाला नागोबाच्या चित्राला असेल, तसेच नागोबाच्या मूर्तीला असेल व वारुळाला जाताना सुद्धा तो पुरणपोळीचा नैवेद्य न्यायचा आहे. आपण हा भावाच्या नावाने उपवास पकडत असतो, त्यामुळे जरूर सर्वांनी उपवास पकडा, नागोबाचं पूजन करा. आपली संस्कृती ही अतिशय सुंदर आहे. आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक प्राणीमात्राला वेगळं असं महत्त्व आहे. तर जरूर नागपंचमीचा उपवास पकडा. तर पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र आहेत. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. तर त्यातील पहिला नाग आहे अनंत, दुसरा वासुकी, तिसरा पद्म, चौथा महापद्म, 5 तक्षक, 6 कर्कोटक, 7 शंख, 8 कुलिक म्हणजे कालिया. ते प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवांनी त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावांकडून म्हणजे गरुडाकडून मारले जाल व जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिया हे देवदानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातकांची नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नागोबांची पूजा केली जाते. तर यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुत्कार्याने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी, म्हणून या दिवसाला आपण नागपंचमी साजरी करतो. हा एक कथाभाग सांगितला जातो. तेव्हापासूनच सर्व लोक नागाची पूजा करू लागलात. नागोबाला या दिवशी तुम्हाला हे पहा लाह्या मिळतात. तर या पद्धतीच्या लाह्या आहेत. तर या लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा. खडी साखर असेल, फळ असेल, दुधाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांची पूजा देखील नागोबांसोबत करायची आहे.
तर या दिवशी अंगणात रांगोळी काढा, तसेच पाटावर पूजन मांडा. तुमच्या इकडे पद्धत नसेल, फक्त वारुळाला जात असतील तर वारुळाला जाऊन नागोबांची मनोभावे पूजा करून या. आता नियम काय आहेत, तर नागपंचमी दिवशी काय करू नये? तर बऱ्याच ठिकाणी नागपंचमी दिवशी लाटणं वापरलं जात नाही, तवा वापरला जात नाही, भाजून तळणाचे पदार्थ केले जात नाहीत, तवा कढई गॅसवर ठेवला जात नाही. तर आपापल्या पद्धतीनुसार आपापल्या भागानुसार तुम्ही ते पालन करा. त्याचबरोबर या दिवशी विळीने काही चिरू नये, तळण तळू नये, म्हणजे अगदी चाकू असेल, तुम्ही विळी वापरत असाल किंवा कात्रीचा वापर या दिवशी करू नका. गरोदर स्त्रियांनी नागोबाचं दर्शन घेऊ नका. त्याचबरोबर महिलांनी मासिक धर्म असेल तर स्पर्श वगैरे शक्यतो आपली सावलीसुद्धा नागोबाच्या पूजेवर पडणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर नागोबाला तुम्ही जेव्हा जाणार असाल तेव्हा तत्पूर्वी कुणीही नागपंचमी दिवशी केस धुवू नका, केस विचरू नका. तसंही अंधश्रद्धा पलीकडेही आपल्या रूढी परंपरा ज्या करून ठेवलेल्या आहेत त्यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे महिलांनी या दिवशी केस धुवू नका, केस विंचारू नका. जर शक्य नसेल तर तुम्ही वरून फक्त असा हात फिरवलात तरीही चालेल. तर या श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागपंचमी आपण म्हणून साजरी करतो. आणि या दिवशी तुम्ही जेव्हा नागोबाची पूजा कराल तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, अनंतादि नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणत तुम्ही पूजा मांडू शकता, मंत्र म्हणत वारुळाचं पूजन करू शकता. तर हा मंत्र अनंतादि नागेभ्यो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करायचे असतात, उकडीचे पदार्थ करायचे असतात, उकडून नैवेद्य नागोबांना अर्पण करायचा असतो. लाटून पोळ्या वगैरे या दिवशी करत नाहीत. तर तुम्ही उकडून पुरणाचे जे असतात, मी तुम्हाला जसं पुरणपोळी मगाशी म्हटली ते उकडून केले जातात, तर ते उकडून तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने करा. नागोबाला पावित्र्य फार आवडते, त्याला मोकळ्या वनात राहणे आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाच्या जवळ राहतो. त्यामुळे नागाची या दिवशी स्मरण करून आपण सर्वांनी भावाचा म्हणून उपवास पकडावा. तसेच पुन्हा सांगते, पाळणं न पाळणं हे तुमची इच्छा आहे. प्रत्येकाने आपापल्या भागानुसार आपल्या पद्धतीनुसार नागोबाचं पूजन करा, नियमांचं पालन करा. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतील तुमच्या इकडे तर पुरणपोळीचा दाखवा, दिंडे करत असतील उकडून तर त्या पद्धतीने करा. बऱ्याच भागात शहरात वगैरे तर या नियम पाळले जात नाहीत, पण अनेक गावांमध्ये या गोष्टी या नियम पाळल्या जातात. अनेक ठिकाणी अजूनसुद्धा कापलं चिरलं जात नाही किंवा भाज्या वगैरे चिरल्या जात नाहीत. आदल्या दिवशी स्वयंपाक करून ठेवला जातो, सकाळी फक्त उकडीचे पदार्थ केले जातात. असे बऱ्याच ठिकाणी पद्धती आहेत.
तरी ज्या त्या पद्धतीनुसार, ज्या त्या भागानुसार, आपल्या रूढी परंपरांनुसार नागोबांची पूजन करा, नागपंचमी साजरी करा. तर नागपंचमी हा एक नवीन लग्न झालेल्या मुली आपल्या माहेरी येत असतात, हा संस्कृतीचा आपल्या सण आहे. तर या पद्धतीने साजरे करा. नागपंचमीला वेगवेगळे खेळ खेळले जातात व आपल्या ज्या नवीन लग्न झालेल्या महिला आहेत तर त्या आपल्या माहेरी येत असतात. नागपंचमी हा पहिला सण समजला जातो, त्यामुळे सर्वांनी आनंदाने हा सण साजरा करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.